जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा तालुका हा सांगोला तालुका आहे. गणपतराव आबा देशमुख यांच्या आशीर्वादाने इथं OBCचे आमदार झालेले आहेत. तर हा जिल्हा हा OBCचा बालेकिल्ला राहिलेला आहे. ह्या बालेकिल्ल्यामध्ये आम्ही येणारा जो जे आव्हान आहे आमच्या OBC आरक्षणाचं, आत्ता तर सध्या सुरक्षित आहे आरक्षण, पण सध्या पुढच्या घडीला परत एकदा आरक्षणावर आमच्या गदा येऊ शकते. याच्या अनुषंगाने परत एकदा आम्ही समता परिषदेची संघटना बांधणी आम्ही परत सुरू केली आहे आणि जे OBCचं आरक्षण आहे ते वाचवण्यासाठी आणि समोरच्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे लढत आहेत जरांगे पाटील यांना जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही सक्षम होण्यासाठी परत एकदा आमचं हा दौरा चालू आहे. आणि येथे जी जनगणना आहे, जनगणनेच्या बाबतीत सुद्धा जनजागृती करण्यासाठी जनगणनेमध्ये OBCनी, मायक्रो OBCनी आपल्या कशा पद्धतीनं योगदान दिलं पाहिजे, समता परिषद कशा पद्धतीने वाढली पाहिजे, महिलांचा सहभाग आणि नवीन काही आम्ही पुरुष महिला यांचासुद्धा त्यांना नियुक्त्या केलेल्या आहेत. याच्यासाठी आमचा आजचा दौरा. आरक्षणासाठी आमचे देशाचे नेते भुजबळ साहेब खूप वर्षापासून लढा देत आहेत. आत्ता खासदार समीर भुजबळ साहेब यांनी सुद्धा OBC आरक्षण हे राजकीय आरक्षण कोर्टातून गेलेले ते खेचून आणलेलं आहे आणि OBCचं आरक्षण 27% हे सुरक्षित असताना तरीसुद्धा वारंवार त्याच्यावर कोर्टामध्ये याचिका विरोधात टाकून OBC आरक्षण संपवण्यासाठी प्रयत्न केलेले झालेले आहेत, पण ते हाणून पाडलेले आहेत. आणि असे वारंवार OBC आरक्षणाच्या विरोधात जे षडयंत्र होतात आणि 54% OBCच्या लोकांमध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न होतो, आमचं म्हणणं आहे की तुम्ही वेगळं आरक्षण मागा आणि आमच्यामध्ये घुसखोरी करू नका. ऑलरेडी आम्हाला कमी आरक्षण आहे, 346 जाती आहेत, त्याच्यामध्ये आम्ही 27% फक्त लोक आहोत, त्याच्यामुळे तुम्ही वेगळं आरक्षण घ्या. आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांना वेगळं 10% आरक्षण दिलेलं असताना राजकीय स्टंटबाजीसाठी पवारांच्या याच्यामध्ये त्यांच्या पक्षाला काहीतरी फायदा होण्यासाठी वारंवार मराठा OBC वाद क्रिएट करण्याचा हा त्यांचा हेतू आहे. बाकी OBC आरक्षणामध्ये ते येऊच शकत नाही, संविधानामध्ये तशी तरतूदच नाही, तरीसुद्धा हा वाद वाढवत आहेत. त्याच्यामुळे तरी पण आम्हाला सतर्क राहणं आमच्या साहेबांनी सांगितल्यामुळं आम्ही सर्व तरुण आज महाराष्ट्रामध्ये एकत्रित येत आहोत. ते गेली 32 वर्ष झालं महाराष्ट्रात काम करते. सोलापूर जिल्ह्यामध्ये समता परिषदेचं काम गेल्या 10 वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं होतं, पण काही मधल्या काळामध्ये थोड्या काही अडचणींमुळे समता परिषदेमध्ये इथं सांगोल्यामध्ये थोड्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. परत एकदा आत्ता सोलापूर जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये नंबर 1 समता परिषदेसाठी असेल, यासाठी आम्ही पुनर्बांधणी करणार आहोत.
सांगोला तालुक्यासाठी विशेष करून तुमच्या काय योजना?
विशेष करून सांगोला तालुक्यामध्ये जेवढा मोठा धनगर समाज जास्त या संख्येने आहे, धनगर समाजाला जास्तीत जास्त प्रतिनिधित्व आम्ही देणार आहोत आणि आमच्या संघटनेची बांधणी करणार आहोत. कारण हा फक्त OBC समाजासाठीच हा विषय आम्ही घेऊन लढत आहोत. त्याच्यासाठी मायक्रो OBC असेल, OBC असतील आणि दलित समाज असेल यांना नेतृत्व देऊन ज्या पद्धतीने जे जे लोक या समता परिषदेमध्ये वाढवण्यासाठी सक्षम आहेत त्यांनाच हे पद देण्यात येते.
त्यासाठी तुमचे नियोजन काय असेल? तुमचं?
आमचं नियोजन आम्ही वारंवार बैठका घेणार, बैठका आढावा घेणार आणि जे OBCसाठी चांगलं काम करत आहेत त्यांची नियुक्ती करणार. जे काम आहे भुजबळ साहेब, आमची समता परिषद सक्षम आहे. त्यांनी जर मोर्चा काढला, खरं तर त्यांनी काढायला नाही पाहिजे. हा हिंदू संस्कृतीचा सगळ्यात मोठा सण आहे. मराठा समाज पण आमचे भाऊच आहेत, त्यांचीसुद्धा म्हणजे हा हाल होऊ नये तिकडे जाताना, मुंबईला जाताना, त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी समझोत्याची भूमिका घ्यायला पाहिजे. पण जर त्यांना राजकीय झेडपीचं आरक्षण डोळ्यासमोर ठेवून, झेडपीचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून जर त्यांना हा मोर्चा काढायचाच असेल, त्यांच्या मोर्चाला आमच्या शुभेच्छा आहेत, पण त्यांच्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून आमचा सुद्धा मोर्चा असणार आहे. सर्व पक्षीय समाज भुजबळ साहेबांचा ऐकतो, भुजबळ साहेब सांगतील ती पूर्व दिशा असेल.
शेवटचा प्रश्न, तुमचा ओबीसी समाजाला काय संदेश आहे?
मराठा समाजाचे आंदोलन.
ओबीसी समाजाला माझा हाच संदेश आहे की आपलं आरक्षण जे कोर्टामध्ये गेलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये, ते परत एकदा आपण खेचून आणलेलं आहे 27% आरक्षण. आता झेडपीच्या निवडणुका आहेत तोंडावर, त्याच्यासाठी आपलं राजकीय आरक्षण वाचलेलं आहे. जास्तीत जास्त संख्येने आपण ओरिजिनल ओबीसी जे आहेत त्यांनाच मतदान करा. ओरिजिनल ओबीसी ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहेत, ओरिजिनल कुणबी असतील भले आणि ओरिजिनल ओबीसी धनगरमाळी सगळे 346 जाती यांनाच मतदान करा. सावधान व्हा, ही संधी परत येणार नाही. आता जर रिझर्वेशन गेलं तर परत ही संधी येत. तुकडे बंधू आहेत आमचे, अतिशय तरुण असताना पण ते प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात लढत आहेत. आमच्यासाठी ही जमेची बाजू आहे. आम्हाला प्रत्येक समाजातला, फक्त माळी समाजच नाही, आम्हाला धनगर सगळे इतके भटके विमुक्त दलित समाजात प्रत्येक लढणारा तरुण पाहिजे आम्हाला. बाबासाहेबांचे विचार घेऊन, महात्मा फुलेंचे, अहिल्यादेवींचे विचार घेऊन लढणाऱ्या तरुणाच्या पाठीशी आदरणीय भुजबळ साहेब ठामपणे पाठीशी आहेत. त्यांना इथं आधी ते आमच्या संघटनेत नव्हते, आत्ताच ते संघटनेत आलेत. इथून पुढे त्यांची बहीण त्यांच्या पाठीशी आहेच ना. मग बघ.
मी जय मल्हार युवा मंच महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजमाने. आज समता परिषदेची मीटिंग सांगोला येथे पार पडली. याच्यामध्ये घुटुकडे बंधूंनी जी समता परिषदेची मीटिंग घेतली त्यात ओबीसी बांधवांनी घुटुकडे बंधूंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं आणि घुटुकडे बंधूंना साथ द्यावी, जेणेकरून घुटुकडे बंधू हा लढा पूर्ण महाराष्ट्रभर किंवा तालुक्यामध्ये कसा मोठा करतील आणि कसा एकत्र ओबीसी समाज येईल या दृष्टिकोनातून हे काम करणारे कार्यकर्ते आहेत. आणि या दोघांच्या पाठीमागं ह्या सांगोले तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांनी खंबीरपणे मोठ्या संख्येने यांना पाठ.
सिद्धेश्वर आवारे, जय मल्हार युवा मंच संघटनेचा महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष आणि आपल्या सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवी होळकरांचं नाव द्या म्हणून पहिला लढा उभा केलेला एक लढवय्या किंवा या समाजासाठी काम करणारा एक प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता म्हणून सध्या महाराष्ट्रात वावरत असताना रामचंद्र घुटुकडे साहेबांसारखा प्रामाणिक आणि तत्परतेने या जनतेची सेवा करणारा माणूस तुमच्यासारख्या सांगोल्या नगरीत लाभलेला आहे. तुम्ही त्याचं सोनं करून घ्या आणि येईल त्या काळात घुटुकडे साहेबांना लोकसभेत पाठवून तुम्ही तुमचे सांगोल्याचे प्रश्न आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न त्यांना लोकसभेत दिल्लीत मांडण्याची संधी द्या आणि त्यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा.
मी प्राध्यापक RY Ghutukde, Sangola तालुका विधानसभा उमेदवार. आज तुमच्यासमोर हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश समता परिषद, ओबीसी समाज आणि सर्व जे घटक आहेत गल्लीतले, गल्लीतल्या घटकांना दिल्लीमध्ये मान मिळत नाही आणि स्वतः जायचं मंत्रालयात वगैरे सगळी कामं करायची आणि जनतेला नुसतं आश्वासित करायचं, हे इथून पुढच्या काळामध्ये सांगोला तालुक्यामध्ये चालू देणार नाही. इथून पुढं नगरपालिका आहेत, उद्या ज्या इलेक्शन येणार आहेत त्या झेडपीच्या येणार आहेत त्या, तर झेडपीला न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी ही सगळ्या जागा लढवणार आहे. मॅनेजमेंटचं इथं पॉलिटिक्स चालणार नाही. नगरपालिका आहे, ग्रामपंचायती आहे आणि सगळ्या प्रभागामध्ये न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, समता परिषद आणि OBC समाज, OBC हे सर्व जागा मोठ्या ताकदीनिशी लढवणार आहे. त्यामुळं ज्यांना सरपंच व्हायचं आहे, ज्यांना सदस्य व्हायचं आहे, ज्यांना नगराध्यक्ष व्हायचं आहे, ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे, त्यांनी आजच न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, समता, त्यानंतर OBC यांच्याशी संपर्क साधावा. आम्ही फाटक्या आणि नेटक्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देणार आहे आणि त्यामुळं प्रस्थापितांना आता सळो का पळो केल्याशिवाय आमचा समाज आणि कार्यकर्ते शांत बसणार नाहीत, हे आजच्या सभेतनं.
इंजिनियर रामचंद्र गुटुकडे आज माझ्या वाढदिवसानिमित्त पत्रकार बांधवांचा पुरस्कार सोहळा पार पडला. त्यासाठी पत्रकार बांधव वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा मी पहिल्यांदा आभारी आहे. आणि इथनं पुढच्या काळात काही प्रस्थापित लोकांना तिकिटे दिली जातात, त्यांच्याच बगल बच्चांना तिकिटे दिली जातात, जे त्यांच्या चपल्या पुसतात, जे त्यांचे लाड पुरवतात त्यांना तिकिटे दिली जातात. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर संविधान बघितलं तर प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा आणि विजय होण्याचा अधिकार आहे. न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आणि समता परिषद OBCच्या माध्यमातून इथनं पुढच्या सांगोल तालुक्यातल्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका पूर्ण ताकदीने लढवून इथला नगराध्यक्ष, इथला जिल्हा परिषद अध्यक्ष, इथला सभापती हा न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचा कसा होईल तो आम्ही इथनं पुढचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद, आभारी आहे.